आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची ही हो देऊ नव्हता सी एम साहेबांशी आमची अर्धा एक तास चर्चा झाली सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणे झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला बैठक एकत्रित ते घेऊन तिथे निर्णय घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती काय नेमकं वाटतं त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅम्बल शिवसेनेचा असतं तर मी माझ्या स्तरावर विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटले की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल तसा आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे <coughs> आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं के चालू केली आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष नाही प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष कुठून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे बरं एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा अमरावतीमधून <coughs> नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर बस्तीकडून कुठून बाहेर पडणार आहे हा आमचा उमेदवार राहील मैत्रीपूर्ण लढत अमरावती ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ दाखवून काही तर आ, या सगळ्या संदर्भात एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही कारण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल एक तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नंतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची देऊ नका हो सीएम साहेबांची आमची अर्धा तास चर्चा झाली सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीखची अर्ज भरण झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला एकत्रित घेऊन तिथे निर्णय घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती काय नेमकं वाटतं त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅन्डिडेट शिवसेनेचा असतो तर मी माझ्या स्तरावर विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही उपस्थित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांग कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगार त्यांनी सातत्यानं चालू ठेवली आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष कुठे प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष कुठून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील अमरावतीमधून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू हा आमचा उमेदवार राहील मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ बातम्या काही तर या सगळ्या संदर्भात सी सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि